नमस्कार. गाणं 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 गाणं, शब्दावरचं गाणं, शब्दावरचं गाणं, मस्त मस्त गाणं, छान छान गाणं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया गाणं गाणं गाणं, शब्दावरचं गाणं, भारी भारी गाणं, मस्त मस्त गाणं. गाणं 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 गाणं, शब्दावरचं गाणं, शब्दावरचं गाणं, शब्दावरचं गाणं, शब्दावरचं गाणं. Only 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 only, ONLY ONLY, only म्हणजे फक्त, ओनली म्हणजे फक्त, ओनली म्हणजे फक्त, ओनली म्हणजे फक्त. Alone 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 alone, ALONE ALONE, alone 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 alone. Alone म्हणजे एकटा, अलोन म्हणजे एकटा, अलोन म्हणजे एकटा, अलोन म्हणजे एकटा. Him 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 him, HIM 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 HIM, him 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 him. Him म्हणजे त्याला, हिम म्हणजे त्याला, हिम म्हणजे त्याला, हिम म्हणजे त्याला. If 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 if, IF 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 IF. If म्हणजे जर्जरी, इफ म्हणजे जर्जरी, इफ म्हणजे जर्जरी, इफ म्हणजे जर्जरी. When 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 when, WHEN WHEN, when म्हणजे केव्हा, व्हेन म्हणजे केव्हा, जेव्हा. When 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 when, WHEN WHEN, when म्हणजे केव्हा, व्हेन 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 म्हणजे केव्हा. How how how, HOW HOW, how म्हणजे कसा, कशी, कसे, किती. हाऊ म्हणजे कसा, कशी, कसे, किती. किती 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 किती. Where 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 where, WHERE WHERE, where म्हणजे कुठे, व्हेअर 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 म्हणजे कुठे. From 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 from, FROM FROM, from म्हणजे पासून, फ्रॉम म्हणजे पासून, फ्रॉम म्हणजे पासून, कडून, फ्रॉम म्हणजे पासून, कडून, फ्रॉम म्हणजे पासून, कडून. Since since since, SINCE SINCE, since म्हणजे, सिन्स म्हणजे पासून, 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 सिन्स म्हणजे पासून. How many how many how many how many, HOW MANY HOW MANY, how many म्हणजे किती, how many म्हणजे किती, how many म्हणजे किती, how many म्हणजे किती. How much how much how much how much, HOW MUCH HOW MUCH, how much how much how much how much, how much म्हणजे किती, how much म्हणजे किती, how much म्हणजे किती, how much म्हणजे किती. Many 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 many, MANY MANY, many म्हणजे खूप, मेनी म्हणजे खूप, मेनी म्हणजे खूप, मेनी म्हणजे खूप. Very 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 very, VERY VERY, very म्हणजे फार, व्हेरी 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 म्हणजे फार. Far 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 far, FAR FAR, far म्हणजे दूर, फार म्हणजे दूर, फार म्हणजे दूर, फार म्हणजे दूर. Away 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 away, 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 away म्हणजे दूर, अवे म्हणजे दूर, अवे म्हणजे दूर, अवे म्हणजे दूर. शब्द शब्द हे, वाचा वाचा शब्द हे, शब्द शब्द हे, वाचा वाचा शब्द हे, शब्द शब्द हे, वाचा वाचा शब्द हे, वाचा वाचा शब्द हे, वाचा वाचा शब्द हे. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.